जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माता. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता. वैकुंठ पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुनी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माता.
व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून, स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. आत्मविश्वास किती भारदस्त शब्द आहे, वजनदार शब्द आहे. आत्मविश्वास म्हणजे काय? स्वतःवर स्वतःचा असलेला विश्वास. आणि हा विश्वास आयुष्यामध्ये आपल्याला कधीही अपयशी होऊ देत नाही. स्वतःवरचा विश्वास जो आहे तो कधीही आयुष्यामध्ये आपल्याला अपयशी होऊ देत नाही, अपयश येत नाही त्यामुळे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? प्रयत्न. प्रयत्न केल्यानंतर कोणतीही अशक्य गोष्ट आपल्याला शक्य होत असते असं स्वामी सांगतायत. आपण मंत्र म्हणतोय स्वामी. एक छोटीशी कथा सांगते त्याच्याबद्दल मी. एकदा एक मनुष्य असा फिरत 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 चाललेला होता.
आणि त्याला एक साधं लाकडाचं कुंपण दिसलं, साधं लाकडी पट्ट्याचं कुंपण होतं. आणि हे लाकडी पट्ट्याचं कुंपण आहे, जरा जवळ जाऊन बघितलं तर त्याच्यामध्ये हत्ती होते आणि ते हत्ती मोकळे होते. अजून थोडंसं उत्सुकता म्हणून अजून थोडंसं जरा जवळ जाऊन बघितलं तर ते मोकळे असे हत्ती होते. आणि छोट्याशा दोरीनं त्यांच्या पायाला बांधलेलं होतं, छोटीशी दोरी होती. क्षणभर ते डोक्यात विचार येऊन गेला की हे एवढीशी दोरी तोडायला त्या हत्तीला सहज शक्य आहे, हत्तीची ताकद आणि ते सहज शक्य आहे, का बरं हत्ती हे दोरी तोडून या बंधनातून जात नसतील बाहेर? तसं क्षणभर त्याच्या मनात विचार येऊन पण गेला. तसंच तो पुढं पुढं गेला तर पुढं गेल्यानंतर त्याला काय दिसलं की त्या हत्तीचं राखण रखवाली करणारा हत्तीचा मालक माहूत दिसला. त्याच्याही जवळ जाऊन बघितलं, तो निवांत बसलेला होता. त्याला ते मनातली उत्सुकता जी जाणून घ्यायची होती की ह्या हत्ती मोकळे असताना सुद्धा ते बाहेर त्या कुंपणाच्या, आता लाकडी एवढ्या एवढ्या पट्ट्यांचं कुंपण, हत्तीची ताकद किती, मोठीच्या मोठी झाडं तोडून काढतो हत्ती, उकडून काढतो मुळासहित, हे लाकडी कुंपण तोडून का हत्ती जाते? म्हणून त्या उत्सुकतेपोटी त्या माणसाला, त्या मालकाला विचारलं, का हो असं का, हे हत्ती एवढेसे छोटेशा दोरखंडाने तुम्ही बांधलेले आहेत आणि हे हत्ती हे सोडून का बरं जात नाही येत? छोटंसं दोरी आहे, दोरखंड पण नाही, दोरी छोटीशी आहे, त्या दोरीनं तुम्ही बांधलेलं आहे त्या हत्तीला, आणि ते का असं? तर त्यांनी सांगितले की ते हत्ती जेव्हा हत्तीची पिलं होती, लहान लहान होते, त्यांच्यामध्ये एवढी शक्ती नव्हती.
हम्म.
ज्यावेळी त्या हत्तीना आणि काय केलेलं होतं, छोट्याशा ह्या दोऱ्या त्यांच्या पायाला लावलेल्या होत्या, छोट्याशा दोऱ्या पायाला लावलेल्या होत्या.
हम्म.
आणि त्यावेळी त्या हत्तीला वाटलं की हे तोडून आपल्याला जाता येत नाही, आणि अशी त्यांच्या मनामध्ये एक तशी कल्पना, संकल्पना त्यांच्यात तयार झाली.
प्रवृत्ती झाली.
आणि त्यामुळे ते जसे जसे मोठे होतील तसं त्यांनी ते दोरी तोडण्याचा त्यांनी कधी प्रयत्न केला नाही किंवा ते कुंपण तोडण्याचा, का तर आपल्याला हे शक्य नाही, आपण हे करू शकत नाही. त्यांनी ते प्रयत्न केला असता तर ते सहज शक्य झालं असतं. अशा कितीतरी गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत, कितीतरी गोष्टी की आपल्याला ते शक्य असतात, पण ते आपल्याला हे ते माझं क्षेत्र नाही, हे ते मला जमणार नाही, हे ते नाही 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 नाही. एखाद्याची भाजी छान होत असेल, एखाद्याचा स्वयंपाक छान होत असेल, एखाद्याला गायनाची कला छान असेल, एखाद्याला नृत्याची कला छान असेल, आपल्याला येत नाही पण आपण तिथेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय का हो? आपल्याला ते सुद्धा आपण करत नाहीये. का करत नाही? तर आपल्यामध्ये ते क्षेत्र आपलं नाही, ते मला जमणार नाही. आणि करायला जातो आपण, एकदा दोनदा केलं चुकतं, चुकतच माणूस शिकत असतो, पण चुकल्यानंतर आपण काय करतो, सोडून देतो. ए ते आपल्याला जमणार नाही, नको ते, नको ते, ते आपल्याला जमणार नाही, आपल्याला येणार नाही. आणि मग त्यामुळं काय होतं की आपल्याला येत नाही. एकदा दोनदा अपयश आलेलं असतं त्याच्यामध्ये. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आणि अपयश आल्यानंतर खचून न जाता, नाही मला जमत नाही, नाही मला ते येणार नाही असं न करता, अपयश ही यशाची पहिली पायरी, अपयश येतच जाणार आहे. कोणती गोष्ट अशक्य नाही, कोणती गोष्ट आपल्याला येत नाही असं नाही, कोणती गोष्ट आपल्याला जमणार नाही असं नाही, पण आपल्याला येत नाही अशी एक आपली मानसिकता तयार झालेली असते. ते आपल्याला येत नाही, ते आपल्याला जमणार नाही, ते त्यांनीच करू जाणं, ते त्यांचंच काम आहे, ते त्यांचंच क्षेत्र आहे, अशी एक मानसिकता आपल्याला तयार झालेली असते की त्या लहानपणीच्या हत्तीसारखी आपल्याला मानसिकता आपली तयार झालेली असते. आणि म्हणून आपण ते करण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. तर त्यासाठी कोणतंही काम असू दे, कोणतंही काम असू दे, येत नाही असं नाही, फक्त त्यासाठी आपल्याकडून होणारे प्रयत्न आणि आपला स्वतःचा स्वतःवर असणारा विश्वास हा महत्त्वाचा असतो. त्यामुळं आपण आयुष्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होत असतो. बघा, पूर्वीच्या काही साधं मा-, माणसाला असं वाटत होतं का हो? माणूस पहिल्यापासून जर असं म्हणून राहिला असता, ए माणसाला काय पाण्यात पोहता येत येतं ठीक आहे, पण आकाशात एवढ्या उंच माणूस उडू शकेल का, एवढ्या उंच माणूस शक्य आहे का त्याला? हे जर माणसाच्या डोक्यात संकल्पना जर धरून तो राहिला असता तर आज विमानाचा शोध, आज रॉकेटचा शोध, आज हेलिकॉप्टरचा शोध, हे शोध प्रयत्नानेच झाले ना. म्हणून आपण काय ते कुठले शोध लावायला जाणार नाही. आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या अशक्य गोष्टी आहेत, कोणत्या आपल्याला जमणार नाहीत असं नाही, तर प्रत्येक गोष्ट आपल्याला येत असते. आपण फक्त प्रयत्न करणं आणि आपल्यामध्ये असलेला आपल्या विषयीचा आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास जागृत केल्यानंतर कुठलीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही. म्हणून स्वामी म्हणतात की अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी.
चिंतन.